झाडं लावत असताना थोडा फ्रेशनेस पण आला पाहिजे आणि त्या हिशोबाने तात्यांनी चहा घेऊन आलेले आहेत. खरं तर महाराष्ट्र देशाचं अं, ज्यावेळेस आपल्याला तरतरी यायची असेल तर आपल्याला चहा टावतो आणि हा चहा घेऊन आलेले आहेत आणि त्याचा आस्वाद आम्ही सगळे घेणार आहे.
हे होतो का
गुडूबाया, अ गुडूबाया, तुम्ही मात्र अस्सल सुगरंगत वाटता बरं का, म्हणजे परिपूर्णच वाटतं आहे का नाही? सुग- नाही नाही.
पाच सलग होतं ना.
अगं बाय, आणि सांगायचा आनंद आहे, क्रीमकल सुद्धा आलेला आहे.
एम एम बी नाही घेत, एम बी खात नाही तो.
आणि
एम बी फक्त चहा प्यायला.
आणि माझं काय म्हणणं आहे, एम बी तुम्ही म्हणून अन्न खाऊ नका गोड, तुम्हाला शरीराला जरा काय हा म्हणजे नाही का कोलेस्ट्रॉल वाढतं, कोलेस्ट्रॉल ना,
काय वाढलंय रे त्यांचं? हा, कॅलेस्ट्रॉल.
केला स्टॉल, केला स्टॉल.
कोलेस्ट्रॉल वाढतं.
त्या दिवशी दोन वेळा कॅस्ट्रॉलच मानले ती.
अरे शब्द काय ते महत्वाचं नसतं, त्याचा अर्थ आहे.
आम्हाला आहे ना फ्लॉवर्स म्हणाय का फ्लॉवर म्हणतोय आम्ही.
वेंटिनाच आहे ती.
व्हॅन्टीना ती.
वेंटिना वेंटिना.
आम्ही मोबाईलला फ्लॉवर्स म्हणतोय आता.
रेंज आलेला. हो.
बस एवढीच माणसं दिसतात.
बस बस बस.
लय झालं उलट.